Hi my YouTube channel, hi my love you blog. कसे आहात तुम्ही? ठीकच असा, मी पण ठीकच आहे. ब्लॉग माझा लास्टपर्यंत बघा. बघू शकताय भरपूर कालवा आहे, अजून कोणी आलेले बाकी नाही, तर त्यांची फॅमिली आलेली आहे. आमच्याच नातेवाईकचा बर्थडे बघू शकताय तुम्ही. समान मंदिर आहे, इथं डेकोरेट केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा फोटो आहे. इथं बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे, तिथं डेकोरेट केलेला आहे. त्यांचा फोटोशूट चालू आहे. डीजे लावला म्हणून आवाज येत नाहीये भरपूर काय. चला आता तुम्हाला मी डीजे दाखवते. बघू शकताय तुम्ही डीजे लावलेला आहे भरपूर चांगला. बघू शकताय तुम्ही, आवाज पण जास्त येतोय. Hi birthday girl, hi, happy birthday. ये चार वाले birthday, happy birthday, happy birthday. Bye कर, बाय बाय.
हे हसत हसत बोलल्यावर ना ग.
इधर आ, इधर बैठ. हे फुगे जमा करायला आलात का ग? हा, फुगे जमा करायला आलात तुम्ही? ए ए फुग्यावाली तर
बाळाला फुगे घेऊन जायचे.
फोडीन मी, फोडीन.
मार खायची.
मी याला फिरवलं इकडं.
माझं नाही.
काय माझा काढ लेकर फरा फरा वडीत न्यायले तर ग बाई.
चांगलं वाटतंय ना फोटो बिटो काढायला.
तुमची ओळख करून देऊ का? ओळख करून. हे आमच्या ननंदबाई आहेत, लाडक्या काळूबाई आहेत, काळूबाई. हे बघा मॅडम, हे शापूरवाले आहेत, हे बारके. आम्ही यांना काय म्हणतात माहितीये का? कमेंट. ही बहीण आहे, चुलत बहीण आहे. हे काय एक बहीण आली, सख्खी बहीण आगाव. ही पण चुलत बहीण आहे, ही पण आहे बाई. इथं लय आगाव आहे. ही एक चुलत बहीण आहे, चुलत बहीण. इथं लय राडा रपाट आहे आमचा. लय राडा म्हणजे काय, लय राडा आहे. हाय बोला ना माई सगळ्यांनी. ड्रॅगन.
सगळी आमचीच फॅमिली आहे, बाहेरचं कोणच नाही, सगळे आमचेच चोपडपट्टीमधले. डावळ्या माझा नंबर मागती आहे नाच केले ही माझा नंबर सेवन डबल फोर. त्या घरातलेच आहेत, आमचीच फॅमिली आहे. बघू शकताय तुम्ही. संगम नमामि नमो दस भगवतो चामी साधू साधू नमामि संगम नमामि संगम नमामि. बर्थडे गर्लचा केक कसा केक आहे सांगू शकताय का? बर्थडे गर्लला घाई झालेली आहे केक कापायची. बघू शकताय कसा केक आहे तिचा. त्याची मम्मी त्यांना ववाळत आहे. मजा करायलीस ए ववाळायला इतका मजा करायलीस. ए काय ग धिंगाणा बर्थडे ला आला तर अजून अजून वाटप चाललंय. दरीबुरी चिंतूर दरीबुरी चिंतूर गिफ्ट वाटप चालू आहे, फोटोशूट चालू आहे. बघू शकताय, मागून यायचं, नंबर लावायचं. चला चला बर्थडे गर्ल बर्थडे girl birthday girl gift. Varsha इथलंच गिफ्ट घेऊन तेच वापस द्यायलीस ना, आहे ना? चोरी का मामला. गिफ्ट द्यायचं नाही काय नाही, अगोदरच चालू. वर्षा वर्षा अगो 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 अहो काय काय लेकरांना देऊ द्या ना. काय चालू आहे तुमचं, काय चालू आहे? अरे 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 ओ वहिनी धरा हे काय धर खा, हे काय धर खा, हे धर अश्विनी धर केक. सगळ्याच चालू आहे हसी मजाक सगळं. बरोबर. चला चला चला. काय गंगू मावशी इंदुबाई कमी खाना जरा, इंदुबाई कमी खाना, कमी खाना जरा, कमी खाना. बसल्या बसल्या काय सगळा केक केक उडून टाकलाय सगळा इंदुमतीनं. तर आता ब्लॉक मध्ये आला. बाबू मी खाऊ का, मी खाऊ का? समान मंदिर मधून केक कटिंग करून सगळे खाऊन पिऊन नाश्ता करून निघलेत. आता इथं डीजे कडे आलेले आहेत. नाचता नाचता डीजे बंद झाला, काहीतरी प्रॉब्लेम आली डीजे मध्ये. हे नीट सांगा, ज्यांना व्हेज लागते त्यांनी व्हेज घ्या, त्यांना नॉन व्हेज लागते त्यांनी नॉन व्हेज घ्या. अरे वा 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 वा, खूप छान. हे किती वळ्याची होती ग? हा हा तुलाच बोलते मी. चार वळ्या झाले जेवायचं, चार वळ्या. वय वर्षा किती वळ्या आहे चालू आहे? चिकन बिर्याणी.
चला गाईस, एक वाजला, डीजे बंद झाला.
हाय गाइस, लाइक करो, सब्सक्राइब करो, घंटा दबाने के लिए मत भूलो.
हा, आणि तरफ बघा. हा, और
बेल आइकॉन क्लिक करो, घंटा दबाने मत भूलो.
और हा, like share.
subscribe, Subscribe, share, like आल्या पाहिजे, जास्तीत जास्त लाईक आल्या पाहिजे, कमेंट तर आल्याच पाहिजे.
ए चला आपल्या आपल्या घरी चला, एक वाजून गेला. Bye bye, like like like.
mutton भात खायला चला, मटन भात.